D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
सातपूर बालाजी पार्क ते कुबेर पेट्रोल पंप रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणावर स्थानिकांचा आक्रोश, संजू तांबे झाले आक्रमक. सातपूर प्रभाग क्रमांक 26 मधील बालाजी पार्क ते कुबेर स्वामी पेट्रोल पंप, त्र्यंबक रोड या रस्त्याचे डांबरीकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र या कामाच्या दर्जावर स्थानिक रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक कार्यकर्ते संजू तांबे यांनी या डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप करत प्रशासनाला तात्काळ दुरुस्तीचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. 18 फेब्रुवारी रोजी संजू तांबे हे या मार्गावरून जात असताना काही स्थानिकांनी त्यांना थांबवून रस्त्याच्या कामातील हलगर्जीपणाबाबत माहिती दिली. रहिवाशांच्या मते डांबरीकरण करताना योग्य प्रमाणात सामुग्रीचा वापर केला जात नाही. यावर संतप्त होत तांबे यांनी महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर तीव्र नाराजी व्यक्त केली. या रस्त्याचे काम अनेक महिन्यांपासून रखडले होते. आता काम सुरू झाले तरी त्याचा दर्जा अत्यंत बेसुमार आहे. प्रशासनाने तातडीने योग्य ती सुधारणा करावी, अन्यथा पुढील काळात आम्ही नागरिकांसह मोठे जन आंदोलन करू, असा इशारा संजू तांबे यांनी दिला. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या आरोपानंतर महानगरपालिका या प्रकरणाची दखल घेणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले.
तांबे साहेब, काय सांगाल? पाटील पार्क, बालाजी पार्क ते कुबेर स्वामी पेट्रोल पंपपर्यंत रस्त्याचे नुकते डांबरीकरणाचे काम चालू आहे. त्या ठिकाणी काही नागरिकांची ओरड आहे की ते निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. त्याबाबत आपण काय सांगाल?
नागरिकांचं बरोबर आहे. त्या ठिकाणचे काम केलं जातं आहे, त्याचा दर्जा अतिशय खालावलेला आहे. परंतु आपण एखाद्या कामामध्ये अडथळा आणणं योग्य नसतं. परंतु नागरिकांनी जितक्या तक्रारी केल्या आहे त्याची दखलही कोणी घेत नाही आहे. आणि त्यामुळं तेथील कॉन्ट्रॅक्टरांना नागरिकांनी सांगितलं की मुरुम चांगला वापरा, खडी तुम्ही साईजमधली वापरत नाही, जे काय असेल ते. नागरिकही हुशार झालेले, त्यांना ऑनलाईन भरपूर गोष्टींची माहिती मिळत असते. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरचे कोणी सुपरवायझर्स वगैरे ते नागरिकांना अशी प्रत्युत्तर देतात की तुम्ही आम्हाला महापालिकेकडून लेखी घेऊन या गोष्टीचं. म्हणजे नागरिकांना कायदा शिकवला जातो. या कायद्याच्या आत लपून बेकायदेशीर कामं नेमके कोण करतंय आणि चुकीच्या पद्धतीचे रस्त्यांचे दर्जेहीन कामं करून याचा मलिदा कोण खातंय, याकडे एकदा महापालिकेच्या प्रशासनाने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे.
याबाबत आपण अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर त्यांना भेटलात?
मी कोणाला भेटलो नाही, पण आता थोड्या वेळापूर्वी त्या ठिकाणी खूप नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि मी त्या रस्त्यानेच जात होतो, तर त्या सगळ्या नागरिकांनी मला त्या ठिकाणी थांबवलं. तर आम्ही तिथल्या कॉन्ट्रॅक्टरच्या सुपरवायझर्स यांना काही गोष्टीची माहिती विचारली, ज्या नागरिकांच्या तक्रारी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की ही जी काही खडीची साईज वगैरे असती, मुरुम असतो, हे असंच असतं, असंच चालतं. आणि त्यांना सांगितलं आम्ही की तुम्ही ही माती व्यवस्थित साफ करा. नागरिकांची तक्रार होती की माती व्यवस्थित साफ न करता डांबर टाकलं जातं आहे, तर डांबर टाकल्यानंतर चिपकणारच नाही मातीला, तर पावसाळ्यात ते निघून जाणार आहे.
या भागातल्या आपण नेहमीच पाणी असेल, रस्ते असतील या समस्यांबाबत महानगरपालिकेवर आंदोलनं केलेली आहेत. हे जर काम चांगलं झालं नाही तर पुढील काळामध्ये आपण आंदोलन कराल का?
नक्कीच, सामान्य लोकांचा अधिकारच येतो, कारण आपण जे काय आहे न्याय मागायचा असेल तर आंदोलन करावंच लागणार आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे की महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जे क्वालिटी कंट्रोल जे आहे आपलं खातं, त्यांनी याची वेळोवेळी जर खात्री केली तर नागरिकांना तक्रार करण्याची वेळ येणार नाही. तुम्ही नागरिकांसाठी सुविधा पुरवताय का नागरिकांना काम लावताय? हे काम महापालिका प्रशासनाचं आहे, ते नागरिकांना करावं लागतंय. जर नागरिकांनी विरोध केला तर रस्ता बंद होईल म्हणून नागरिक काही बोलत नाही, कारण आधीच ते अवहेलना स्वस्त आहे गेल्या 5-6 वर्षापासून त्या ठिकाणी. या ठिकाणी पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, स्ट्रीट लाईटचा असेल, अतिशय गंभीर असा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी जे कामं करणाऱ्या लोकांना जबाबदाऱ्या होत्या तेच आज सांगता की समस्या आहे, समस्या आहे. म्हणजे समस्या नेमक्या निर्माण कोणी केल्या आणि कशा झाल्या आणि हे सर्व कामं दर्जाहीन कसे झाले, करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी वापरला जातोय, याची सर्व प्रशासकीय यंत्रणेने पुन्हा एकदा चौकशी करावी.